पावसाळा म्हणलं की साथी सुरू होतात, रोगराई पसरते. सध्या पुण्याचे महापालिका आयुक्तच डेंग्यू आजाराने ग्रस्त आहेत असं बोललं जात आहे. इथं आयुक्तच ग्रस्त आहेत तिथं सामान्य जनतेचं कायच. सध्या डेंग्यू मलेरिया सोबत एका व्हायरसची चर्चा होतीये, तो म्हणजे चांदीपुरा व्हायरस. सहसा लहान मुलांमध्ये झपाट्याने पसरणारा हा चांदीपुरा व्हायरस नेमका काय आहे आणि त्याचा संसर्ग होतो कसा हे बघूया. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवाद वरती स्वागत. Gujarat मध्ये मागच्या दोन आठवड्यात चांदीपुरा व्हायरसमुळे सहा मुलांचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात येतोय. नक्की हा मृत्यू चांदीपुरामुळे झालाय का हे अजून कन्फर्म माहिती नाही, पण प्राथमिक अंदाज तरी हाच वर्तवण्यात येतोय की हा आजार चांदीपुराच असावा. याची तपासणी करण्यासाठी Gujarat सरकारने या लहान मुलांच्या रक्ताचे नमुने सध्या पुण्यातील नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी मध्ये तपासणीसाठी पाठवले आहेत. आता एकदा बघूया हा चांदीपुरा व्हायरस नेमका आहे काय आणि तो पसरतो कसा. Gujarat मधील अरवली व साबरकांठा या जिल्ह्यांमध्ये काही मुलांना या आजाराची लक्षणे दिसून आली आहेत. यामध्ये लहान मुलांना उच्च ताप, जुलाब, उलट्या होतात आणि पुढच्या चोवीस तासांमध्येच मुलांना मेंदूचा झटका येऊ लागतो आणि त्या झटक्यामुळे किडनी आणि हृदयावरती परिणाम होऊ लागतो व त्यातच मुलाचा मृत्यू होतो. Gujarat मध्ये तब्येत अचानक बिघडल्यामुळे काही लहान मुलांना रुग्णालयात आणण्यात आलं होतं, पण दुर्दैवाने अनेक मुलांचे प्राण त्यात वाचू शकले नाहीत. त्यामुळे या मुलांमध्ये चांदीपुरा व्हायरसची शक्यता दाटून येते. हिम्मतनगरमधील सिव्हिल हॉस्पिटलचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष जैन म्हणाले, आम्हाला हा एन्सेफलायटिस असू शकतो असं वाटतंय. गेल्या वर्षी चांदीपुरा व्हायरसची पॉझिटिव्ह केस खूप कमी होते, पण सध्या पावसाळा आहे आणि या वातावरणामध्ये चांदीपुराची प्रकरणं जास्त प्रमाणात दिसून येतात. चांदीपुरा हा एक संसर्गजन्य आजार आहे. जूनच्या शेवटी ते ऑक्टोबर पर्यंत याच्या केसेस जास्त वाढण्याची शक्यता असते. चांदीपुरा हा मेंदूचा ज्वर आहे, म्हणजे चांदीपुरा झाल्यावरती मेंदूवरती पहिला अटॅक होतो. चांदीपुरा या आजाराच्या व्हायरसचा प्रसार सँडफ्लाय माशी चावल्यामुळे होतो. सँडफ्लाय ही माशी डासापेक्षा लहान असून तिचा रंग वाळूसारखा भुरकट असतो. माशीचे पंख हे केसाळ असतात. माशीचा आकार हा पॉईंट दोन ते पॉईंट पाच मिलीलीटर इतका असतो. भारतामध्ये या माशीच्या एकूण एकोणतीस प्रजाती आढळून येतात. ही माशी रात्रीच्या वेळी जास्त क्रियाशील असते. त्यांचा चावा हा अत्यंत वेदनादायक असतो. ही माशी क्वचितच डोळ्यांना दिसते. दिवसा या माशा अंधाऱ्या जागांमध्ये, भिंतीच्या भेगामध्ये वगैरे राहतात. माहितीनुसार हा आजार मुख्यतः ग्रामीण आणि आदिवासी भागांमध्ये जास्त आढळतो, पण सध्या शहरी भागातील झोपडपट्ट्यांमध्ये देखील याचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून येतात. हा आजार काही साथीचा आजार नाही, पण संक्रमित मुलाला चावणारी माशी जर एका सुदृढ बालकाला चावली तर त्या निरोगी बालकालाही हा आजार होऊ शकतो. हा आजार झाल्यावरती मुलांमध्ये मृत्यूचं प्रमाण सांगण्यात येतं ते पंच्याऐंशी टक्के. म्हणजे चांदीपुरा व्हायरसने बळी पडलेल्या शंभर मुलांपैकी केवळ पंधरा मुलांचा जीव वाचवता येऊ शकतो. चांदीपुरा व्हायरसची लक्षणे म्हणजे उच्च दाबाचा ताप, अतिसार उलट्या, झोप न येणे, काही तासांमध्येच कोमात जाणे व त्वचेवरती वाढलेल्या खुणा अशी सगळी आहेत.
हा आजार सँडफ्लाय नावाच्या माशीमुळे होतो. मग याचं नाव चांदीपुरा कसं काय? तर याची मुळं सापडतात महाराष्ट्रामध्ये. सर्वात आधी एकोणीसशे पासष्ट मध्ये तो नागपूर परिसरातील चांदीपुरा या भागात रुग्णाच्या रक्तजल नमुने सर्वेक्षणात आढळून आला होता. त्यावरूनच याचं नाव चांदीपुरा असं ठेवण्यात आलं. चांदीपुरा आजारावरती उपचार काय? अरवली जिल्हा मुख्य आरोग्य अधिकारी एम एस सिद्दीकी यांनी बोलताना सांगितलं की या व्हायरसचे उपचार लक्षणांवरती आधारित असतात, पण आजारावरती अद्याप कोणतीही लस आलेली नाही. आता आपण खबरदारी काय घेऊ शकतो? तो घर व परिसर स्वच्छ ठेवू शकतो, गावाचा उकिरडा गावापासून दूर ठेवू शकतो, लहान मुलांसाठी मच्छरदाणी, आसपास कुठेही पाणी साचणार नाही याची काळजी घेऊ शकतो. या आजाराचं मूळ कारण असणारी सँडफ्लाय माशी ही तिच्या उत्पत्ती स्थानापासून फार दूर जाऊ शकत नाही, त्यामुळे त्याचं नियंत्रण करणं सोपं आहे. सध्या याचा प्रादुर्भाव Gujarat मध्ये आहे. Gujarat सरकारचे आरोग्य मंत्री ऋषिकेश पटोले हे म्हणाले की Chandipura virus एन्सेफलायटिस या आजाराने घाबरण्याची गरज नाही. हा व्हायरस वेस्क्युलो व्हायरस कुटुंबातील आहे. या आजाराची प्रकरणे Gujarat मध्ये दरवर्षीच आढळतात, विशेषतः उत्तर मध्य Gujarat च्या जिल्ह्यांमध्ये. पावसाळ्यात आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये हा रोग सामान्य आहे. राज्यात आतापर्यंत चांदीपुरा व्हायरसचे बारा संशयित रुग्ण आढळले, त्यापैकी सहा रुग्णांचा मृत्यू झाला आहे आणि आता Gujarat मध्ये सहा रुग्णांवरती उपचार सुद्धा सुरू आहे. साबरकांठमध्ये चार, अरवलीमध्ये तीन, महिसागर आणि खेडामध्ये प्रत्येकी एक संशयित रुग्ण आतापर्यंत आढळलाय. राजस्थानमधील दोन रुग्ण आणि मध्य प्रदेशातील एक रुग्ण सध्या Gujarat मध्ये उपचार घेताना दिसून येतो. खरं तर नमुनाच्या निकालानंतरच चांदीपुरा आजाराचे प्रकरण नक्की काय आहे हे निश्चित होईल. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.